शेतजमीन कमी होणारच आहे, पण कृषी क्षेत्राखालील जमीन कमी होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. उद्योग, सेवा, रस्ते रस्ते तसेच बंदरे, विमानतळे, धरणे, सौरऊर्जा प्रकल्प आदी जमिनीशिवाय विकसित होऊ शकत नाहीत. नक्की काय आहे विस्तृत बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. अलीकडेच लोकसभेमध्ये एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये देशातील शेतजमीन कमी होत असल्याचे केंद्रीय कृषी मंत्री यांनी सांगितले. यामध्ये महाराष्ट्रातील शेती क्षेत्र लक्षणीयरित्या कमी झाले आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये कृषी क्षेत्राखालील जमीन कमी होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. उद्योग, सेवा क्षेत्र, रस्ते, बंदरे, विमानतळ, धरणे, सौरऊर्जा प्रकल्प आदी जमिनीशिवाय विकसित होऊ शकत नाहीत. भारत हा जगातील अत्यंत वेगाने विकसित होणारा देश आहे. यामध्ये महाराष्ट्र हे आर्थिकदृष्ट्या पुढारलेले राज्य आहे. राज्यामध्ये रस्ते, रेल्वे, धरणे या सर्वांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जमीन लागणार आहे. मात्र आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये शेतजमीन घेताना योग्य मोबदला दिला पाहिजे. तसेच या क्षेत्रातील मनुष्यबळाला रोजगार निर्मिती करून इतर क्षेत्रांमध्ये सामावून घेतले पाहिजे. आर्थिक विकास हा कृषी, उद्योग, सेवा क्षेत्र आणि अलीकडच्या काळातील डिजिटल सोयींवर आधारित आहे. सर्वसाधारणपणे आर्थिक विकास होत असताना उद्योग आणि सेवा क्षेत्र विकसित होतात. या प्रक्रियेमध्ये कृषी क्षेत्रातील मनुष्यबळ हे त्यामध्ये सामावून घेतले जाते. आर्थिक विकासामध्ये शहरीकरण हे अत्यंत महत्वाचे आहे. शहरामध्ये शिक्षण आणि कौशल्य निर्मितीची साधने असतात, तसेच संशोधन आणि तांत्रिक विकास होतो. अलीकडच्या दीडशे वर्षामध्ये असे दिसून आले आहे की बंदरे आणि शहरे हे विकासाची मूळ केंद्रे आहेत. आशियाई वाघ म्हणून गणले जाणारे सिंगापूर, दक्षिण कोरियासह चीन, जपानमध्ये शहर आणि बंदरे यांच्या माध्यमातून आर्थिक विकासाचा पाया रचला गेला. कोणत्याही अविकसित देश विकासाच्या पहिल्या टप्प्यांमध्ये देशांतर्गत उपभोग्य वस्तूंच्या निर्मितीतूनच विकास करू शकत नाही. त्यासाठी निर्यात हा एक पर्याय आहे. यासाठी परदेशी भांडवल आणि तंत्रज्ञान हे अत्यंत आवश्यक असतं. कृषी क्षेत्राची उत्पादकता आणि पर्यायाने उत्पन्न तयार करण्याची क्षमता ही मर्यादित आहे. जगातील कोणताही देश फक्त कृषी क्षेत्रावर श्रीमंत झालेला नाही. बऱ्याच वेळा कॅलिफोर्नियाचे उदाहरण दिले जातं. कॅलिफोर्नियामध्ये शेतीवर फक्त दोन टक्के शेतकरी आणि शेतमजूर अवलंबून आहेत. कॅलिफोर्नियाचे उत्पन्न हे प्रामुख्याने माहिती तंत्रज्ञान, हॉलिवूड आणि पर्यटन क्षेत्र आहे. जगात सर्वात मोठ्या माहिती तंत्रज्ञानाच्या संस्था या कॅलिफोर्नियामध्ये आहेत. गुगल, अमेझॉन आणि ऍपलचे बाजारपेठेतील मूल्य हे काही देशांच्या राष्ट्रीय उत्पन्नापेक्षाही जास्त आहे. कॅलिफोर्निया स्वतंत्र राष्ट्र असतं तर जगातील तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाचे राष्ट्र ठरलं असतं.
एखाद्या देशामध्ये कृषी क्षेत्र कमी होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, याबद्दल चिंता करण्याचं कारण नाही. आपण चिंता केली पाहिजे ते मनुष्यबळ कृषी क्षेत्रातून उद्योग आणि सेवा क्षेत्रामध्ये कसं सामावून घेतलं जातं. भारताच्या विकास प्रक्रियेतील एक मोठी उणीव म्हणजे उद्योग सेवा क्षेत्रांची वाढ झाली, परंतु त्या गतीने रोजगार निर्मिती झाली नाही. चीनने एवढी अभूतपूर्व प्रगती केली आहे की भारतच नव्हे तर अमेरिका आणि युरोप खंडालाही आर्थिक आव्हान निर्माण झालं आहे. चायना शॉक असं त्याला म्हणतात. औद्योगिक उत्पादनामध्ये चीनची मक्तेदारी तयार झाली आहे. त्यांच्या स्पर्धेला कोणी उभंही राहू शकत नाही. त्यामुळेच अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनविरुद्ध मोठी आर्थिक आघाडी उघडली आहे. युरोपमध्ये चीनची उत्पादने मोठ्या प्रमाणावर आयात केली जातात. त्यामुळे येथील देशांतर्गत उद्योग जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर आहेत. या देशांमध्ये स्थानिक मजुरांना काम नाही. चीनने आपले सर्व हिरावून घेतले आहे अशा भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाल्या आहेत. सध्या तरी चीनच्या या आर्थिक प्रगतीच्या आव्हानापुढे नजीकच्या काही वर्षांमध्ये भारत काही करू शकेल अशी शक्यता नाही. यामुळे भारतातील रोजगार निर्मिती आणि कृषी क्षेत्राचा भार कमी करणे ही प्रक्रिया अतिशय अवघड आहे, हे समजून घेणे नियोजनाचा महत्त्वाचा भाग आहे.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.